नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण उजनी धरण आणि कोयना धरण यातला फरक पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. कोयना धरण कोयना नदीवर बांधले असून सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यात हे वसलेले आहे. उजनी धरण भीमा नदीवर बांधले असून ते सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात वसलेले आहे. कोयना धरण ही कोयना नदी कृष्णा नदीची उपनदी आहे, तर उजनी धरण भीमा नदी ही कृष्णा नदीची मोठी उपनदी आहे. कोयना धरण मुख्यतः वीज निर्मितीसाठी वापरले जाते, तर उजनी धरण हे मुख्यतः सिंचन व पिण्याच्या पाण्यासाठी वापरले जाते. धरणाचा प्रकार पाहता कोयना धरण हे कॉन्क्रीट गुरुत्वाकर्षण धरण आहे, तर उजनी धरण हे माती व दगडाचे भरावाचे धरण आहे. धरणाची उंची व लांबी पाहू. कोयना धरण उंची अंदाजे 103 मीटर तर लांबी 853 मीटर आहे. उजनी धरणाची उंची अंदाजे 56 मीटर तर लांबी 2534 मीटर एवढी आहे. वीज निर्मितीचा विचार केला तर कोयना धरण महाराष्ट्रातील सर्वात मोठे जलविद्युत प्रकल्प येथे आहेत, तर उजनी धरण वीज निर्मिती नाही, सिंचन आणि जलपुरवठा हा मुख्य उद्देश आहे. सिंचनाचा विस्तार पाहू. कोयना धरण सिंचनासाठी फारसे वापरले जात नाही. उजनी धरण सोलापूर, पुणे, बीड, उस्मानाबाद इत्यादी जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर सिंचन चालते. कोयना धरणावर शिवसागर जलाशय आहे, तर उजनी धरण येथे उजनी जलाशय आणि भीमा जलाशय आहे. आता कोयना धरण आणि उजनी धरण यांचा तुलनात्मक तक्ता पाहू. स्थान: कोयना धरण कराड, सातारा जिल्हा, तर उजनी धरण माढा तालुका, सोलापूर जिल्हा. नदीचे नाव: कोयना धरण कोयना नदीवर, तर उजनी धरण भीमा नदीवर. कोयना धरणाचा उद्देश जलविद्युत निर्मिती, तर उजनी धरणाचा उद्देश सिंचन व पिण्याचे पाणी. कोयना धरण धरणाचा प्रकार कॉन्क्रीट गुरुत्वाकर्षण धरण, तर उजनी धरणाचा प्रकार माती व दगडाचे भरावाचे धरण. कोयना धरणाची उंची सुमारे 103 मीटर, तर उजनी धरणाची उंची 56 मीटर एवढी आहे. कोयना धरणाची लांबी 853 मीटर, तर उजनी धरणाची लांबी 2534 मीटर एवढी आहे.
कोयना धरणात वीज निर्मिती प्रकल्प चालतो की जो महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. कोयना धरणात सिंचनाचा उपयोग कमी प्रमाणात आहे, तर उजनी धरणात फार मोठ्या प्रमाणात आहे. कोयना धरणातील जलाशयाचे नाव शिवसागर जलाशय असे आहे, तर उजनी धरणातील जलाशयाचे नाव उजनी जलाशय किंवा भीमा जलाशय असे आहे. कोयना धरणाचा प्रमुख लाभार्थी क्षेत्र पश्चिम महाराष्ट्र आहे, तर उजनी धरणाचे सोलापूर, पुणे, बीड, उस्मानाबाद इत्यादी जिल्हे आहेत.
असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.